आज मागे पुढे राहा, एकदम पुढे ना.
नाश्त्याचं टायमिंग झालाय साईमाई सकाळ.
वाट नको लाव, नाही तर आज लफडी होतील. मा कसम सांगतोय बाय, खरं नाही बोलत, खोटं नाही बोलत.
साईराम. तर आमच्या सात आठचा नाश्ता चालू आहे, इथे बनवत आहेत बुवा महाराज. साईराम महाराज. साईराम. इथे मालिश चालू आहे. आमचे लाला लाला महाराज आमच्या इथे मालिश करतायत, त्याला पाय फ्री करतायत. आद्या भाऊ
लूज कर पाय,
जय साईनाथ, जय साईनाथ.
पाय लूज कर, पाय टाईट होतो तुझा.
तर साईराम मंडळी, हा कुत्रा बघा आमच्यासोबत कधीपासून आहे, रात्रीच्या ठेकपासून आमच्यासोबत आलेला आहे कुत्रा, एक बाबांच्या रूपात.
पब्लिक बसले आरामात.
आता आम्ही जरा एका मंदिराखाली बसलोय
आता माझी लाठी आहे पोहे गावात.
पोहे गावात.
साहिल वरतून तोड त्याला, साहिल लवकर. तोड दे ना पापडी तोड, अरे उधरी तोड दे पापडी तोड.
साईराम साईराम मंडळी, आम्ही आता पोहे गावात पोहोचलोय, पोहे गावाच्या मार्केटात. साईराम नाश्ता करायला या. आजचा नाश्ता आहे बाबा भजी.
अर्धा पहले झाला, बाकी तीन चार दुसरी पालखी.
आपल्या भावाला भावाला दाखव, आपल्या भावाला दाखव, आलाय तो. अंड्या साईराम बोल, साईराम.
साईराम. साईराम बोलते.
तर साईराम मंडळी, आम्ही आता नाश्त्याच्या ठेकावरून निघालोय. आता आम्ही जातोय पोहे गावातून.
मैं तेरे दर पे आया, फरियाद सुन लो मेरे साईं बाबा, शिरडी के साई बाबा रे ओ बाबा, शिर्डी के साई बाबा रे.
रे गे साई बाबा रे.
ओम साईराम.
बुवा बोला बुवा.
सद्गुरु साईनाथ
महाराज की जय.
या रे नीलम पेटवा, या रे नीलम पेटवा, मला माझ्या
मही पेटवा ही पेटवा, साईला भेटवा, मला माझ्या साईला. तर साईराम मंडळी, आम्ही आता शिर्डीच्या रोडला पोचलोय. एवढं चालून आता डायरेक्ट भाई ठाकूर हॉलला जाऊ आम्ही लोक. बघा आता साईबाबा शिर्डीचा रोड भेटला आम्हाला.
दीवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना दीवाना मैं तो दीवाना. मिलने का पालकी का बहाना है,
ओ बाबा तुम्हें मिलने का
पालकी का बहाना है,
ओ साई तुझे मिलने का पालकी का बहाना है.
ओ बाबा तुझे मिलने का. तर साईराम मंडळी, आम्ही भाई ठाकूर हॉलला पोचलो आहे आता आमच्या टेकवरती दुपारच्या. आता आमची पब्लिक आले इथे. साईराम. हा भाई ठाकूर हॉल.
आता नाश्ता पाणी करताय.
आता आम्ही नाश्ता बिष्टा करू ते आतमध्ये आणि मग नंतरला संध्याकाळची इकडून पार्टी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय. फतेह हर हर महादेव.
काय है रेमडान की जय. पाय पडे पाटी. साई बाबा की, साईनाथ महाराज की, बाबा रामबाई की. साईराम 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 साईराम. साई बाबा की, साईनाथ महाराज की, बाबा रामबाई की. चला साईराम, आता शिर्डी, सीधा शिर्डी. दीवाना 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 मैं तो दीवाना साई का दीवाना, दीवाना मैं तो दीवाना बाबा का दीवाना. लास्टचा दिवस आहे आता, बाकीचे दिवस गेले, भरपूर मिस करीन. आपला मित्र परिवार, आठ दिवसाची पदयात्रा भरपूर मनाला लागतं.
साईराम साईराम.
साईबाबा शिर्डीला बघा, आमची काली बघा कशी रडते, हे बघा. साईराम मंडळी, साईबाबा मंदिरात पोचलो आम्ही. साईराम साईराम साईराम. हॅलो, जय साई, जय साई. मंडळी, आम्ही आलो आता मंदिरात, मंदिराच्या बाहेर आहे. आरती आमची पोचले, आता इथे आरती होईल. सर्वांच्या पालख्या इथे येतात. भर पादुका आणि झेंडे निशाणी ते आता आम्ही घेऊन चाललोय मंदिरात साईबाबाच्या.
आमचं दर्शन करून झालं, आता सर्वजण पाया पडत आहेत.
साईराम.
साईराम. सर्वांची काढतो. साईराम. दर्शन बिर्शन पण आमचं झालंय चांगलं, तर आम्हाला खूप मजा आली आणि थोडं दुःख पण वाटलं, पब्लिक रडत बिडत होती तेव्हा. आता आम्ही शिर्डी शिर्डीमध्ये आहे, नाशिक साईबाबा मंदिराजवळ. आता आम्ही भोजनालयात जातोय. बघा, तुम्हाला दाखवतो भोजनालय केवढा मोठा आहे. तर साईराम मंडळी, आम्ही भोजनालयामध्ये आलोय. साईराम साईराम. भोजनालयात बघा, भोजनालय. साईराम.